नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता 12वीच्या वर्गाचा इतिहास विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मागील 5 वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, शेवटपर्यंत पहा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. सर्वप्रथम आपण 2022ची इतिहास विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासू. 28 मार्च 2022 रोजी हा पेपर झाला होता. आपला सिलेबस सेम आहे, त्यामुळे 20 ते 25 या वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपल्याला उपयोगी ठरणारे आहेत. या सर्व प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे आपल्याला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतील याची कल्पना येणार आहे. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा. अशा सूचना आपल्या चालू वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असणार आहेत. त्यानंतर प्रश्न पहिला अ 10 गुणांसाठी असेल, त्यातला अ भाग हा 6 गुणांसाठी आहे. योग्य पर्याय निवडायचे आहेत आपल्याला. बघा, पहिलं, इसवी सन 1609मध्ये गॅलिलिओ यांनी सुधारित दुर्बीण तयार केली. 2, अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा थॉमस जेफरसन यांनी तयार केला. 3, आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली. आणि 4, इंग्लंडच्या एलिझाबेथ राणी यांनी ईस्ट इंडिया कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवाना दिला. या पद्धतीने गाळलेल्या जागा लिहायच्या आहेत. त्यानंतर पाचवं, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर 6, एर्नाकुलम हा पहिला 100% साक्षर झालेला जिल्हा केरळ राज्यात आहे. त्यानंतर ब भाग, चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची आपल्याला 4 गुणांसाठी. बघा, पहिला गट, त्याच्यातली चुकीची जोडी आहे सॅम्युएल क्रॉम्प्टन, त्याचं उत्तर आहे स्पिनिंग जेनी. दुसरा गट, त्याच्यातली चुकीची जोडी आयव्हरी कोस्ट, उत्तर आहे फ्रेंच वसाहत. 3, चुकीची जोडी इटली, उत्तर आहे मुसोलिनी. त्यानंतर चौथी चुकीची जोडी फाजल अली आयोग, उत्तर आहे राज्य पुनर्रचना आयोग. या पद्धतीने ती जोडी दुरुस्त करून तुम्ही लिहिल्यास तुम्हाला 4 पैकी 4 गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न दुसरा, ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाण, घटना यांची नावं लिहायची आहेत. पहिलं, ग्रहमाला पृथ्वी केंद्रित नसून सूर्य केंद्रित आहे असे प्रतिपादन करणारा शास्त्रज्ञ कोपर्निकस. 2, 1975 साली भारतात विलीन झालेले राज्य सिक्कीम.
3. आझाद हिंद सेनेची स्थापना करणारे रासबिहारी बोस. 4. पहिल्या महायुद्धातील इंग्लंड, फ्रान्स, रशिया राष्ट्राचा गट दोस्त राष्ट्र. त्यानंतर ब भाग, योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा 4 गुणांसाठी. बघा पहिलं, दुसऱ्या चार्लसने मुंबई बेस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिले, कारण क या बेटाच्या कारभारासाठी जेवढा खर्च व्हायचा त्यामागे उत्पन्न कमी येत होते. दुसरं, जुनागडचा नवाब पाकिस्तानला पळून गेला, कारण संस्थांनी प्रजेने त्याच्या निर्णयाला विरोध करून आंदोलन उभे केले होते. 3. स्वतंत्र भारताने ग्रामीण विकासाच्या अनेक योजना सुरू केल्या, कारण शहरे व ग्रामीण भाग यात विकासाचा असमतोल निर्माण होऊ नये यासाठी. 4. दिल्लीतील सर्व सार्वजनिक वाहनांमध्ये CNGचा वापर करण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला, कारण Centre for Science and Environment संस्थेने प्रदूषणावर उपाय म्हणून ही शिफारस केली होती. या पद्धतीने उत्तरे लिहायचे. त्यानंतर प्रश्न तिसरा, पुढील नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरं लिहा. 13 गुणांचा हा प्रश्न आहे. त्यातला अ भाग बघा, मराठी सत्तेचा विस्तार इसवी सन 1758चा नकाशा आहे हा आणि त्यावर आधारित आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत. बघा पहिला प्रश्न, भारताच्या पूर्व किनारपट्टीवर फ्रेंचांनी कोठे वसाहत स्थापन केली? पुदुच्चेरी. बघा या ठिकाणी उत्तर आहे. दुसरं, नागपूर येथे कोणाची सत्ता होती? भोसले. नकाशाच्या आधारे उत्तर लिहायचे. तिसरा प्रश्न, भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील इंग्रजांची वखार कोठे होती? सुरत. 4. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोवा येथे कोणाची वसाहत होती? पोर्तुगीज. पाचवं, ग्लॉरियर येथे कोणाची सत्ता होती? शिंदे. त्यानंतर ब भाग, संकल्पना चित्र पूर्ण करा. 1. साम्राज्यवादाच्या वाढीची कारणे. औद्योगिक क्रांती, कच्चा माल, बाजारपेठ, युरोपियन राष्ट्रांमध्ये स्पर्धा. दुसरं, युरोपीय वसाहतवादाशी संबंधित कालरेषा पूर्ण करा. 31 डिसेंबर 1600 ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. 1600 युनायटेड ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना. 1664 फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना आणि 1668 फ्रेंचांची सुरत येथे पहिली वखार. त्यानंतर दुसरी कृती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेली वृत्तपत्रे मूकनायक, बहिष्कृत भारत, समता आणि जनता. पुढचं, साताराच्या प्रति सरकारने केलेली जनहिताची कामे, न्यायदान, कायदा व सुव्यवस्था, समाजसुधारणा आणि गुन्हेगारी. पाचवी कृती, सार्क समोरील आव्हाने, संरक्षणावरचा खर्च, लोकसंख्या विस्फोट, धार्मिक भाषिक विविधता आणि अपुरा व्यापार.
सहावी कृती, भारतीय चिकित्सा पद्धती, आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी आणि निसर्गोपचार. त्यानंतर प्रश्न चौथा, संक्षिप्त टिपा लिहा. 15 गुणांचा हा प्रश्न आहे, त्यातला अ भाग 6 गुणांसाठी. युरोपातील धर्मयुद्धे, अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध, पोर्तुगीजांची युद्धनीती, प्रार्थना समाज, भारत सरकारचे युवक धोरण. ब भाग, सकारण स्पष्ट करा. कोणतेही 3 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत 9 गुणांसाठी. बघा ते प्रश्न. प्रश्न पाचवा, पुढील विधानावर तुमचे मत नोंदवा. कोणतेही 3, 9 गुणांसाठी आहे हाही प्रश्न. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, सविस्तर उत्तरे लिहा. 10 गुणांसाठी हा प्रश्न आहे. कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायची आहेत. त्यानंतर प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तरे लिहा. कोणतेही 3, 15 गुणांचा प्रश्न आहे, म्हणजे 5 गुणांसाठी एक प्रश्न सोडवायचे आहेत. तिन्ही मुद्द्यांवर आधारित आपल्याला व्यवस्थित उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. बघा ते प्रश्न. 5 प्रश्न दिलेले आहेत. 5पैकी कोणत्याही 3 प्रश्नांची उत्तर आपल्याला ते 3 मुद्द्यांवर आधारित स्पष्टीकरण करायचे आहे, तेव्हा आपल्याला 5 गुण मिळतील एका प्रश्नाला. त्यानंतर पुढची प्रश्नपत्रिका आहे इयत्ता 12वी इतिहास, 26 फेब्रुवारी 2020 रोजी झालेला हा पेपर आहे. ही प्रश्नपत्रिका तुम्हाला जास्त उपयोगी ठरणारी आहे, कारण की काळ बराच लोटला गेला आहे, यातले प्रश्न नक्कीच येतील. बघा काही महत्त्वपूर्ण सूचना. प्रश्न पहिला हा 12 गुणांचा आहे, त्यातला अ भाग 8 गुणांसाठी योग्य पर्याय निवडा. पहिलं, भूतकाळातील मनोरंजक आणि संस्मरणीय घटनांचा शोध घेणे म्हणजे इतिहास. 2, पोर्तुगीजांनी गोवात पहिले मुद्रणालय सुरू केले. 3, रणगाडा संग्रहालय अहमदनगर येथे आहे. 4, भारतात इसवी सन 1856मध्ये लॉर्ड कर्झन याने पुरातत्व विभागाची स्थापना केली. त्यानंतर 5, मराठी विश्वकोश कार्यालय वाई येथे आहे. 6, केंद्रीय लोकसेवा आयोगाकडून जिल्हाधिकारी निवडले जातात. 7, प्रकल्प पद्धतीचा उगम जॉन ड्युई यांच्या कार्यवादात आढळून येतो. आणि आठवं आहे, प्राचीन भारतात शिक्षकाला आचार्य म्हटले जात. त्यानंतर ब भाग, जोड्या जुळवायच्या आहेत. पहिला अ, डॉक्टर ह. दी. सांकलिया, त्याचं उत्तर आहे 4, पुराश्मयुगीन हत्यारांचा शोध. ब, महादेव शास्त्री जोशी. 6, भारतीय संस्कृती कोश. क, सत्येंद्रनाथ टागोर. 1, पहिले भारतीय सनदी अधिकारी. त्यानंतर ड, गिम्बा टिस्टाविकी.
5 प्रकल्प पद्धती. या पद्धतीने जोड्या लावायच्या आहेत. चुकीचा गट लिहायचाच नाही आहे, तुम्ही अचूक उत्तर त्या ठिकाणी लिहायचे ब गटामध्ये. प्रश्न दुसरा बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. 8 गुणांसाठी हा प्रश्न आहे. कोणत्याही 8 प्रश्नांचे उत्तर आपल्याला लिहायचे, 10 दिले जातील. पहिलं, लोकसंख्येचा विस्तृत अभ्यास लोकसंख्याशास्त्रात केला जातो. दुसरं, आकाशवाणी या कवितेची रचना ग. दि. माडगुळकर यांनी केली. रायगडाला जेव्हा जाग येते हे नाटक वसंत कानेटकर यांनी लिहिले. विजापूर येथील गोल घुमट स्मारक महमद आदिलशाह यांनी बांधले. भारतात पहिले वस्तू संग्रहालय कोलकाता येथे स्थापन झाले. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार दिल्ली येथे आहे. त्यानंतर राज्य व्यवहार कोशाची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आज्ञेवरून झाली. 8. मराठी भाषेतील भारतीय प्राचीन चरित्र कोश सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी लिहिला. 9. नागरी सेवा परिषदेतील मुलाखतीला 275 गुण दिले जातात. आणि 10. ज्ञानरचनावादाचे 2 प्रकार पडतात. 1. संख्याज्ञानात्मक आणि दुसरं सामाजिक. तिसरा प्रश्न, 25 ते 30 शब्दात उत्तर लिहायचेत, कारणे लिहा. 12 गुणांचा हा प्रश्न आहे. बघा ते सर्व प्रश्न काळजीपूर्वक. कोणतेही 4 आपल्याला सोडवायचे आहेत. त्यानंतर प्रश्न चौथा, 12 गुणांचा, थोडक्यात उत्तरं लिहायची आहेत कोणत्याही 4 प्रश्नांची, म्हणजे एका प्रश्नाला 3 गुण आहेत. बघा ते 6 प्रश्न, त्यापैकी 4 सोडवायचे आहेत. आपण सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित तयार करून ठेवा. यातलेच काही प्रश्न तुम्हाला या वर्षाच्या बोर्ड प्रश्नपत्रिकेमध्ये नक्की येतील. प्रश्न पाचवा बघा, 12 गुणांचा आहे. कोणत्याही 3 प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायची आहेत. बघा ते पाचही प्रश्न थोडक्यात उत्तरं लिहायची आहेत. 4 गुणांचा एक प्रश्न असेल. त्यानंतर प्रश्न सहावा, 80 ते 100 शब्दात उत्तर लिहायचं आहे. 12 गुणांचा प्रश्न आहे आणि कोणतेही 2च प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, म्हणजे 6 गुणांसाठी एका प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला उत्तर लिहायचं आहे. बघा ते प्रश्न.
त्यानंतर प्रश्न सातवा, सविस्तर उत्तरे लिहा 12 गुणांसाठी, कोणत्याही 2 प्रश्नांची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वीची इतिहास विषयाच्या मागील 5 वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.